महायुतीतील तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांची संभाव्य यादी आली समोर. पाच डिसेंबरला कोण कोण घेणार मंत्रिपदाची शपथ, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्रातील नव्या मंत्रिमंडळ शपथविधी पाच डिसेंबरला पार पडणार आहे. शपथविधीसाठी अवघे दोन दिवस बाकी असून मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळातील कोणत्याच नेत्यांचं नाव जाहीर करण्यात आलं नाही. मात्र आता तिन्ही पक्षातील संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. या संभाव्य यादीनुसार कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते पाहुयात. भाजपाच्या संभाव्य मंत्रिपदाची यादी: देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण पाटील, नितेश राणे, आशिष शेलार, ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, रवींद्र चव्हाण, संजय कुटे, मंगल प्रभात लोढा, अतुल भातखळकर, पंकजा मुंडे, देवयानी फरांदे, गोपीचंद पडळकर, राम शिंदे, माधुरी मिसाळ, शिवेंद्र राजे भोसले, गिरीश महाजन, अतुल सावे, मोनिका राजळे, जयकुमार रावल, अभिमन्यू पवार, विजयकुमार देशमुख, रवी राणा, संतोष दानवे. पाहुयात शिवसेनेच्या मंत्र्यांची संभाव्य यादी. एकनाथ शिंदे, शंभूराजे देसाई, उदय सामंत, भरत गोगावले, संजय शिरसाट, हेमंत पाटील, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर, दादा भुसे, तानाजी सावंत, मनीषा कायंदे, राजेश क्षीरसागर. राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: ajit pawar, छगन भुजबळ, आदिती तटकरे, धनंजय मुंडे, अनिल भाईदास पाटील, इंद्रनील नाईक या नेत्यांची नावं सध्या मंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. मात्र पाच डिसेंबरला होणाऱ्या शपथविधीत केवळ बारा ते पंधरा मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे तिन्ही पक्षाच्या संभाव्य यादीतून काही मोजक्याच नेत्यांचा शपथविधी पाच डिसेंबरला पार पडेल. त्यानंतरच्या मंत्रिमंडळ विस्तारात इतर नेत्यांना मंत्रिपद दिले जाण्याची शक्यता आहे. याबाबतची अधिकृत माहिती महायुतीकडून लवकरच जाहीर केली जाईल. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.